नमस्कार, साडेआठच्या बातमीपत्रात मी विजय कदम आपलं स्वागत करतो. सुरुवातीला एक नजर ठळक बातम्यांवर. संपूर्ण जगाला पोखरणारा दहशतवाद, मूलतत्ववाद आणि हिंसाचाराचं उच्चाटन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. इस्रायलच्या पंतप्रधानांकडूनही एकत्र लढ्याचा निर्धार. वस्तू आणि सेवाकर लागू झाल्यानंतर वस्तूंच्या किमती आणि पुरवठा स्थितीवर सरकारचं बारकाईनं लक्ष, हसमुख अढिया. देशाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून अचल कुमार ज्योती यांची नियुक्ती, येत्या सहा जुलै रोजी पदभार स्वीकारणार. स्वाईन फ्लू प्रतिबंधासाठी खासगी डॉक्टरांनी सहकार्य करण्याचं आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांचं आवाहन. आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाची आज श्रीलंकेशी लढत, भारताचं पारडं जड. नमस्कार आणि आता सविस्तर वृत्त. संपूर्ण जगाला पोखरणारा दहशतवाद, मूलतत्ववाद आणि हिंसाचार यांचं उच्चाटन करावं असं आवाहन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलं आहे. इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांची भेट घेतल्यावर त्यांच्यासोबत जारी केलेल्या संयुक्त निवेदनात पंतप्रधानांनी दहशतवादाच्या उच्चाटनावर भर दिला. याद वाशेम या स्मारकाला मोदी यांनी भेट दिली आणि दुसऱ्या महायुद्धाच्या काळात अमानुष नरसंहारात मरण पावलेल्या सहा लाख ज्यू नागरिकांना श्रद्धांजली वाहिली. जर्मन हुकुमशहा ॲडॉल्फ हिटलरनं केलेल्या नरसंहारात बळी पडलेल्या ज्यू नागरिकांच्या स्मरणार्थ हे स्मारक उभारण्यात आलंय. मानवता आणि सुसंस्कृत समाजमूल्यांवर विश्वास असलेल्यांनी एकत्र यावं आणि या मूल्यांचं रक्षण करण्यासाठी अथक प्रयत्न करावेत असा संदेश हे स्मारक देत आहे असं ते म्हणाले. भारत आणि इस्रायल हे दोन्ही लोकशाहीवादी भावंड असून आपण एकत्र अनेक महान कार्य करू शकतो असं इस्रायलचे पंतप्रधान बेंजामिन नेतन्याहू यांनी म्हटलंय. दहशतवादाच्या समस्येविरोधात लढा उभारण्यासाठी दोन्ही देशांनी एकत्र राहिलंच पाहिजे असंही ते म्हणाले. दोन्ही देशांमध्ये हजारो वर्षांपासून असलेल्या घनिष्ठ संबंधांचं महत्त्व नरेंद्र मोदी यांनी अधोरेखित केलं. भारताच्या आग्नेय किनारपट्टीवर हजारो वर्षांपूर्वी ज्यू नागरिक दाखल झाले, त्यानंतर त्यांचा उत्कर्ष होत गेला आणि त्यांच्या परंपरा आणि रिवाजांचं भारतात संवर्धन झालं असं पंतप्रधान म्हणाले. Lieutenant General J F R Jacob, Vice Admiral Benjamin Samson, विख्यात वास्तुरचनाकार जोशुआ बेंजामिन, चित्रपट अभिनेत्री नादिरा, सुलोचना, प्रमिला अशा ज्यू वंशाच्या भारतीय सुपुत्रांचा आणि कन्यांचा देशाला अभिमान आहे असं ते म्हणाले. पंतप्रधानांनी इस्रायलमधल्या प्रसिद्ध दान्झिगर फुलशेती प्रकल्पाला भेट दिली. यावेळी मोदी यांच्या सन्मानार्थ जलदगतीनं वाढणाऱ्या फुलाला मोदी यांचं नाव देण्यात आलं.
इस्रायल ही आमची पितृभूमी असली तरी भारत हीच आमची मातृभूमी असून इथल्यासारखी संस्कृती जगात कुठेही नाही अशी भावना आहे ती जन्मानं ज्यू असलेल्या भारतीय बेने इस्रायल समाजाची. एकेकाळी भारतातली ज्यू धर्मियांची संख्या सुमारे साठ हजार होती, पण इस्रायलनं आपल्या देशात परत यावं असं आवाहन केल्यानंतर ती आता जेमतेम पाच ते सहा हजार इतकी उरली आहे. त्यातले सहाशे ज्यू धर्मीय ठाण्यात राहतात. वीस पिढ्यापूर्वीपासून ठाण्यात राहणारे हे सर्व बेने इस्रायल वंशाचे नागरिक मराठी शाळांमधूनच शिकलेत, तसंच आपापसात मराठीतच बोलतात. तब्बल सत्तर वर्षांनी भारतीय पंतप्रधानांनी इस्रायलला भेट दिल्याचा आनंदही त्यांच्या चेहऱ्यावर दिसत होता. ज्यू धर्मियांना सरकारनं सर्व काही दिलं आहे, फक्त एकत्र जमण्यासाठी समाजभवनाची जागा आणि क्षेत्रनिधी द्यावा अशी अपेक्षा बेने इस्रायल समाजानं या निमित्तानं व्यक्त केली.
वीस पिढ्या या महाराष्ट्रातल्या आहेत. आम्ही कोकणामधून आलो, कोकणामध्ये आम्ही सेटल झालो आणि मग हळूहळू कोणत्या ना कोणत्या निमित्ताने, नोकरीच्या निमित्ताने वगैरे, आम्ही व्यापाराच्या निमित्ताने आम्ही हळूहळू मुंबईमध्ये आलो, घरं घेतली आणि मग इकडे आता राहतोय गेली गेली वीस जनरेशन. परंतु हे सर्व करत असताना आम्हाला जो पूर्ण साथ मिळाली ती सर्व महाराष्ट्रीयन कोळी समाज आणि सर्व शेजारी पाजारी जे भारतीय लोक आहेत त्यांची आम्हाला साथ मिळाली. आमच्या एका बाजूला राणे फॅमिली राहते तर एका बाजूला गलगली फॅमिली राहते तर समोर सावंत फॅमिली राहते. यांच्यामध्ये आमची लहान आणि आमचं लहानपण गेलं, आमच्या मुलांचे पिढ्याने पिढ्या आम्ही त्यांच्यावर राहिलेलो आहोत. त्यामुळे हा जो बंध, हे जे आमचं आमचं जे बंध आहे ते एवढं घट्ट झालेलं आहे की तुम्हाला सांगतो की दिवाळीला पण आमच्या घरी त्यांचे काय पदार्थ येतात आणि आमचे पदार्थ आमच्या सणाचे त्यांच्याकडे जातात.
इकडून इस्रायलला जाण्यासाठी का नाही जात म्हटलं तर इकडे सगळं दिलंय, काय नाही म्हणजे जे इस्रायलला भेटणार आहे, जे दुसऱ्या देशात भेटेल ते इकडेही भेटतंय. सगळ्या गोष्टी व्यापारासाठी मोकळीक आहे, खाण्यापिण्याची मोकळीक आहे, राहण्याची मोकळीक आहे, सगळ्या गोष्टीची मोकळीक जी दुसऱ्या देशातही भेटते. म्हणून असं इस्रायलला का नाही जात आणि इथेच का? आता मी इथेच आहे, म्हणजे सेमच आहे, इस्रायल आणि भारत सेमच आहे माझ्यासाठी.
वस्तू आणि सेवा कर लागू झाल्यानंतर किमती आणि पुरवठा या संदर्भातल्या परिस्थितीवर सरकार बारकाईनं लक्ष ठेवून असल्याचं केंद्रीय महसूल सचिव हसमुख अढिया यांनी म्हटलंय. ते काल नवी दिल्लीत प्रसारमाध्यमांशी बोलत होते. केंद्र सरकारच्या एकशे पंच्याहत्तर वरिष्ठ अधिकाऱ्यांकडे ही जबाबदारी सोपवण्यात आली असून प्रत्येक अधिकाऱ्याकडे चार ते पाच जिल्ह्यांची जबाबदारी देण्यात येईल. या अधिकाऱ्यांना सीबीईसी अर्थात केंद्रीय अबकारी सीमा शुल्क मंडळ अधिकारी सहाय्य करतील. वस्तू आणि सेवा करासंदर्भात देखरेख ठेवणाऱ्या केंद्रीय पॅनलची दर मंगळवारी बैठक होईल अशी माहितीही त्यांनी दिली. जम्मू आणि काश्मीर वगळता सर्व राज्यांनी वस्तू आणि सेवा कर नियमावली अधिसूचित केली आहे आणि जनतेनेही त्याचा स्वीकार केला आहे असं त्यांनी सांगितलं.
देशाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून अचल कुमार ज्योती यांची काल नियुक्ती करण्यात आली. एकविसावे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून ते येत्या सहा तारखेला पदभार स्वीकारतील असं विधी विभागानं जारी केलेल्या अधिसूचनेत म्हटलंय. अचल कुमार ज्योती यांनी गुजरातचे मुख्य सचिव म्हणून काम केलंय. गुजरातचे सतर्कता आयुक्त म्हणूनही त्यांनी काम पाहिलंय. एकोणीसशे पंच्याहत्तरच्या प्रशासकीय सेवेच्या तुकडीतले अधिकारी असलेले अचल कुमार ज्योती यांनी दोन हजार पंधरामध्ये आठ मे रोजी निवडणूक आयुक्त म्हणून कार्यभार स्वीकारला. मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून चौसष्ट वर्षीय अचल कुमार यांचा कार्यकाळ पुढच्या वर्षीच्या सतरा जानेवारीपर्यंत राहणार आहे. सध्याचे मुख्य निवडणूक आयुक्त नसीम झैदी यांचा कार्यकाळ उद्या संपत आहे. मराठवाड्यात वनक्षेत्र वाढवण्यासाठी प्रयत्न करण्यात येतील, तसंच राज्यात वृक्ष आच्छादन वाढवण्यासाठी आगामी वर्षात तेरा कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आलाय असं वनमंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी सांगितलं. राज्यातल्या पहिल्या इको टास्क फोर्स बटालियनचा प्रारंभ त्यांच्या हस्ते औरंगाबादमध्ये झाला तेव्हा ते बोलत होते. औरंगाबादमधल्या मावसाळा परिसरात आणि चार कोटी वृक्ष लागवड मोहीम मोहिमेअंतर्गत वृक्षारोपण करण्यात आलं. भारतीय स्थलसेनेच्या सहकार्यानं वनक्षेत्र वाढवण्यासाठी या बटालियनच्या मदतीनं येत्या वर्षात तेरा कोटी वृक्ष लागवडीचा संकल्प करण्यात आलाय. मानवी जीवनाच्या अस्तित्वासाठी पर्यावरण संतुलन महत्त्वाचं असून पर्यावरण रक्षणासाठी या कार्यक्रमात नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभागी व्हावं असं आवाहनही मुनगंटीवार यांनी केलं. राज्यातल्या पहिल्या इको टास्क फोर्स बटालियनची स्थापना औरंगाबाद इथं करण्यात आली. वृक्ष संवर्धन आणि वृक्ष लागवडीच्या माध्यमातून वसुंधरेचे रक्षण ही बटालियन करणार आहे. कौशल्य विकासातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांना विविध क्षेत्रातून स्वयंरोजगार मिळवण्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे असं प्रतिपादन शालेय शिक्षण मंत्री विनोद तावडे यांनी केलं आहे. कौशल्य विकासाचा प्रसार आणि प्रचार महाराष्ट्रासह संपूर्ण देशभरात व्हावा या उद्देशानं सुरू करण्यात आलेली स्किल बस काल मंत्रालयाच्या आवारात आल्यानंतर विनोद तावडे यांनी या बसचं स्वागत केलं तेव्हा ते बोलत होते. पुणे महानगरपालिकेतल्या दहा शाळांमध्ये राष्ट्रीय प्राथमिक शिक्षा परिषद आणि लेंड हँड इंडिया यांच्या माध्यमातून कौशल्य विकासाचा अभ्यासक्रम सुरू करण्यात आलाय. या उपक्रमाची माहिती देण्याच्या उद्देशानं पुणे ते लडाख असा प्रवास करणारी स्किल बस सुरू करण्यात आली आहे. Electric wiring, welding, engineering drawing, आरोग्य, कृषी, प्लंबिंग या क्षेत्रात विद्यार्थ्यांनी करावयाच्या कौशल्य अभ्यासक्रमांची माहिती या बसमध्ये देण्यात आली आहे. स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव रोखण्यासाठी भारतीय वैद्यकीय संघटनेचे सदस्य असलेल्या खासगी डॉक्टरांनी स्वाईन फ्लूच्या रुग्णांवर तातडीनं उपचार करावेत असं आवाहन आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांनी केलं आहे. मुंबई आणि ठाणे परिसरात स्वाईन फ्लूचा प्रादुर्भाव जाणवत असून त्या पार्श्वभूमीवर डॉक्टर दीपक सावंत यांनी काल संघटनेच्या पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्या बैठकीत ते बोलत होते.
तापाच्या रुग्णाला जर चोवीस तासांच्या आत फरक पडत नसेल तर बहात्तर तासांपर्यंत वाट न पाहता त्या रुग्णावर तातडीनं स्वाईन फ्लूचे उपचार करावेत अशी सूचना त्यांनी केली. खाजगी रुग्णालय आणि डॉक्टरांनी स्वाईन फ्लूच्या आजाराची लक्षणं आणि प्रतिबंधात्मक उपाययोजना यांची योग्य ती माहिती लोकांना द्यावी, लोकांमधली स्वाईन फ्लूची भीती दूर करण्यासाठी जनजागृती करावी असंही सावंत म्हणाले. येत्या पंधरवड्यात मुंबई विभागनिहाय खाजगी डॉक्टरांच्या कार्यशाळा घ्याव्यात अशी सूचनाही सावंत यांनी केली. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई साखळी बॉम्बस्फोट प्रकरणी कुख्यात गुंड अबू सालेम याला जन्मठेपेची शिक्षा देण्याची मागणी सीबीआयनं केली आहे. मुंबईतल्या विशेष टाडा न्यायालयात या प्रकरणाची सुनावणी चालू आहे. या प्रकरणात न्यायालयानं सोळा जूनला मुस्तफा डोसा, अबू सालेम यांच्यासह पाच जणांना दोषी ठरवलं होतं. त्यापैकी मुस्तफा डोसाचा गेल्या आठवड्यात मृत्यू झाला. सालेम यानं केलेल्या गुन्ह्याचं गांभीर्य देशाला समजलं पाहिजे असं सरकारी वकिलांनी न्यायालयात सांगितलं. या प्रकरणात अबू सालेम मुख्य सूत्रधार होता आणि त्याने या प्रकरणाचा कट रचण्यामध्ये आणि स्फोट घडवण्यामध्ये महत्त्वाची भूमिका बजावली होती असंही न्यायालयाच्या निदर्शनाला आणण्यात आलं. सुंदर हस्ताक्षराला दागिन्याची उपमा दिली जाते. या न्यायानं विनायक धांडे हा खूप श्रीमंत कलावंत आहे. मात्र ही श्रीमंती केवळ कलेपुरतीच आहे. प्रत्यक्षात विनायकला रोज दारिद्र्याशी झगडावं लागतंय.
सातपुड्याच्या पायथ्याशी असलेल्या अकोट तालुक्यातलं एदलापूर हे गाव. या छोट्याशा गावात राहतो विनायक धांडे. विनायक हस्ताक्षर तज्ज्ञ तसंच सूक्ष्म लिपिकार आहे. शालेय वयापासूनच विनायकचं हस्ताक्षर वळणदार. ते त्यानं प्रयत्नपूर्वक घडवलं. त्याला सुबकपणा येण्यासाठी मेहनत केली. तो केवळ हे हस्ताक्षर साध्य करून थांबला नाही, त्यानं अनेक ठिकाणी पायी प्रवास केला. शाळा महाविद्यालयांमध्ये जाऊन तिथल्या विद्यार्थ्यांना हस्ताक्षराचे विनामूल्य धडे दिले. अमरावती शहरात शिक्षण उपसंचालकांच्या मदतीनं सुंदर हस्ताक्षर प्रकल्पही राबवला.
मी आतापर्यंत जवळजवळ सातशे शाळा कॉलेजेसमध्ये सुंदर हस्ताक्षर हा प्रकल्प राबवत आहे. अमरावती विभागाचे शिक्षण उपसंचालक यांनी मला पत्र दिलं आहे की प्रत्येक जिल्ह्यामध्ये आणि प्रत्येक शाळा कॉलेजेसमध्ये जाऊन तू सुंदर हस्ताक्षर हा प्रकल्प राबव आणि ते पण विनामूल्य, असं लेखी पत्र शिक्षण उपसंचालक साहेब अमरावती शिक्षण उपसंचालक यांनी दिलेलं आहे. त्या अनुषंगानं आतापर्यंत खूप काही शाळा कॉलेजेसमध्ये कुठं पायी जाऊन उपाशीपोटी राहून मी हा माझा प्रकल्प राबवत आहो.
सूक्ष्म हस्ताक्षर काढण्याच्या कलेतही विनायकनं प्रावीण्य मिळवलं. तीळ, डाळीचा दाणा, आगपेटीची काडी यावर त्यानं सूक्ष्म अक्षरात लेखन केलं. त्याला थोरा मोठ्यांची दाद मिळाली. मात्र या सगळ्यातून अर्थप्राप्ती काही झाली नाही. कुटुंबाच्या चरितार्थाची जबाबदारी असणारा हा कलावंत आजही मोलमजुरी करून उदरनिर्वाह करतोय. त्याला राहायला धड घरही नाही.
एवढी कला असूनही त्यांच्या गुला गुणाची अजून सरकारने कदर केली नाही, तर त्यांच्या कलेची सरकारने त्यांची दखल घ्यावी.
अक्षरांच्या आकारांवर प्रभुत्व असणारा हा कलावंत दारिद्र्यावर मात करण्यासाठी आज धडपडतोय.
बातमी टेनिसची. लंडनमध्ये चालू असलेल्या विम्बल्डन टेनिस स्पर्धेत पुरुष एकेरीत रॉजर फेडरर आणि नोवाक जोकोविच या खेळाडूंनी पहिल्या फेरीचं आव्हान सहज पार केलंय. या दोन्ही खेळाडूंच्या प्रतिस्पर्ध्यांनी दुखापतीमुळे सामने अर्धवट सोडले. फेडररचा प्रतिस्पर्धी अलेक्झांडरनं माघार घेतली तर जोकोविचचा प्रतिस्पर्धी मार्टिननं सहा तीन दोन शून्य अशा गुणसंख्येवर सामना अर्धवट सोडला. आयसीसी महिला विश्वचषक क्रिकेट स्पर्धेत आज भारताची लढत श्रीलंकेशी होत आहे. भारत या स्पर्धेत अपराजित असून यापूर्वी इंग्लंड, वेस्ट इंडिज आणि पाकिस्तान या संघांना भारतानं धूळ चारली आहे. या सामन्यात भारताचं पारडं जड असल्यानं चौथा सामनाही जिंकून भारत उपांत्य फेरीत प्रवेश करेल अशी शक्यता आहे. भारत आणि ऑस्ट्रेलिया या दोन्ही संघांचे सहा गुण झाले असून भारतीय संघ सध्या स्पर्धेत अव्वल स्थानावर आहे. राज्यातल्या बहुतांश जिल्ह्यात पावसानं दडी मारली आहे. रत्नागिरी, ठाणे, लातूर जिल्ह्यात अधूनमधून पावसाच्या सरी पडत होत्या. कोल्हापूर जिल्ह्यातल्या काही भागात मात्र पावसानं काल दमदार हजेरी लावली. जिल्ह्यातल्या राधानगरी, शाहूवाडी, गगनबावडा, आजरा या भागात पाऊस झाला. येत्या चोवीस तासात कोकणात बहुतांश ठिकाणी, विदर्भात बऱ्याच ठिकाणी तर मध्य महाराष्ट्रात काही ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता हवामानशास्त्र विभागानं वर्तवली आहे. शेवटी पुन्हा एकदा ठळक बातम्या. संपूर्ण जगाला पोखरणारा दहशतवाद, मूलतत्ववाद आणि हिंसाचाराचं उच्चाटन करण्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचं आवाहन. इस्रायलच्या पंतप्रधानांकडूनही एकत्र लढ्याचा निर्धार. वस्तू आणि सेवाकर लागू झाल्यानंतर वस्तूंच्या किमती आणि पुरवठा स्थितीवर सरकारचं बारकाईनं लक्ष, हसमुख अडिया. देशाचे नवे मुख्य निवडणूक आयुक्त म्हणून अचलकुमार ज्योती यांची नियुक्ती, येत्या सहा जुलै रोजी पदभार स्वीकारणार. स्वाईन फ्लू प्रतिबंधासाठी खाजगी डॉक्टरांनी सहकार्य करण्याचं आरोग्यमंत्री डॉक्टर दीपक सावंत यांचं आवाहन. आणि महिला क्रिकेट विश्वचषक स्पर्धेत भारतीय संघाची आज श्रीलंकेशी लढत, भारताचं पारडं जड. याबरोबरच हे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया साडे अकरा वाजता आपल्या पुढील बातमीपत्रात. नमस्कार.